तर आजची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज ही आहे की अरबाज आणि निक्कीचा पॅचअप झालाय. म्हणजे ह्यांचं नातंच मला काही कळत नाही. म्हणजे कालच्या एपिसोडमध्ये तुम्ही बघितलंच असेलच की त्यांनी वॉशरूममध्ये जाऊन एकमेकांची क्लिअर केला वगैरे, की का निक्की अरबाजवर भडकत होती, अरबाज का निक्कीवर भडकत होता. आणि अरबाज आता पलटलाय. ऑफकोर्स त्याने अख्ख्या घराबद्दल सांगितलं निक्कीला की असं असं आहे, तू निक्की असं असं केलंस, मग त्यांनी ते क्लिअर केलं आणि त्यांचं ते सॉल्व्ह झालंय असं ते म्हणतायत. पण आज जो आलाय तो प्रोमो, त्याच्यात काहीतरी वेगळंच दिसतंय की म्हणजे अरबाज गेला निक्कीकडे आणि निक्कीचा जो कॅप्टन रूम आहे त्याच्यावर त्यांनी हार्ट काढला आणि निक्कीचा फेस काढला, त्याचा फेस काढला, म्हणजे हार्टमध्ये निक्की आणि अरबाजला काढला. पण निक्की उठली, निक्कीने तो हार्ट पुसून टाकला आणि तिथे लिहिला डरपोक अरबाज. म्हणजे तिला असं म्हणायचं होतं की अरबाज जो आहे तो अख्ख्या घराचा ऐकतोय पण निक्कीचा नाही ऐकतोय. आणि ह्यावरूनच आर्या त्या अरबाजला समजवते की बघ, आता तू जरी तिच्याशी क्लिअर केलंयस, तू जरी तिचा जाण्याचा प्रयत्न करतेस, पण ती तुला घेत नाहीये, ती तुला डरपोक बनते. मग ह्याचा अर्थ हेच झाला ना, रितेश देशमुख बोलतात ते बरोबरच आहे की तू निक्कीचा डोरमेट आहेस, ती निक्की तुला पुसून जाते, तुला यूज करून जाते आणि तू त्याला परत म्हणतोस welcome. म्हणजे काय, ह्याचं नातंच कन्फ्युजिंग आहे. मग हे सगळे यांचं कन्फ्युजन नेहमी चालू होतं. कधीतरी जाऊन वॉशरूममध्ये क्लिअर करतात आणि कधी जाऊन इथे बाहेर येऊन भांडतात, पब्लिक सामने भांडतात. ती निक्की म्हणजे अरबाज तिला वॉशरूममध्ये बोलला की सॉरी सॉरी, ती निक्की बोलते नाही, तू पब्लिक सामने सॉरी बोल वगैरे वगैरे. म्हणजे कधी जुळतंय कधी नाही जुळतंय, किती कन्फ्युजिंग नातं आहे. तर ह्या अशा म्हणजे ह्यांच्या जो अरबाज आणि निक्कीचा जे चालू आहे तो गेम प्लॅन आहे की गेमसाठी करतायत की खरंच त्यांच्यामध्ये तशी मैत्री आहे जी न तुटणारी आहे? तुमचं या नात्यावर काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.